हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. सो चला, सकाळपासूनचं काम झालेलं आहे, कारण सकाळीच डबासुद्धा गेलेला आहे, कारण नम्रता आता पुन्हा जॉबला लागलेली आहे. आणि आता मी ना सकाळी म्हणजे रात्रीच मी भिजत करून ठेवलेलं पीठ कळून मळून ठेवलेलं होतं मेथीच्या पराठ्यांचं, म्हणजे आपण त्याला ठेपला म्हणतो तसे बनवलेले. न डब्याला पण झाले आणि नाश्त्याला पण झाले, माझा पण नाश्ता झालेला आहे. आणि आता ना मी आज दुपारी विचार केला की मस्त एकदम ना जेवणासाठी पावभाजी बनवायची आहे. सो फ्लावरची भाजी, फ्लावर आणि बटाटा वाटाणे सगळं मिक्स करून ना आता मी शिजायला ठेवेन आणि दर्शनला सांगून जाईन की दोन शिट्ट्या झाल्यावरती बंद कर, कारण मला आता वेळ झालेला आहे. बट बिफोर निघायच्या आधी ना मी तेवढं करून घेते, म्हणजे आल्यानंतर मला परत शिजवत राहण्यासाठी एक्स्ट्रा वेळ लागणार नाही. सो इथे पाहू शकता फ्लावर कट कर केलेला आहे, बटाटे मी सोलून घेते.
तर बटाटे सोलता सोलताना मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं की एका ताईने विचारलेलं की त्यांचा चॅनल ना त्यांचे व्ह्यूज वगैरे झालेले आहेत, थाउजंड सबस्क्रायबर झालेले आहेत, पण त्यांचा चॅनल monetize झाला नाही आहे, तर कशाप्रकारे करायचं? तर आपल्याला त्याच्यात आपण काही करू शकत नाही. ॲक्च्युली हॉर्स जे आहेत ना ते आपल्याला लिमिटेड दिलेले तेवढे व्हायलाच हवेत आणि त्यासाठी ना आपल्याला कंटिन्यू आपले व्ह्यू चॅनलमध्ये व्हिडिओज टाकत राहायचे, शॉर्ट्स व्हिडिओ टाका, लाँग व्हिडिओ टाका, तर त्याच्याने तुमचं टाईम हॉर नक्की वाढेल आणि मग जाऊन चॅनल monetize होईल. असं ताबडतोब कधीच होत नाही. आणि मी सुद्धा माझे थाउजंड झाल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे महिन्यानंतरच माझं चॅनलसुद्धा monetize झालेलं होतं. आणि एक वर्ष झाल्यानंतर मग कशाप्रकारे काय प्रॉब्लेम होतो ना ते सुद्धा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन, कारण आता तेवढा वेळ नाही आहे की मी डिटेलमध्ये सगळं सांगू. आणि वाय टी स्टुडिओबद्दलसुद्धा ना मी क्लिअर तुम्हाला माहिती देईन की वाय टी स्टुडिओ ओपन कसा करायचा आणि कशाप्रकारे त्याच्यामध्ये आपले व्ह्यूज वगैरे पाहायचे, आपला हॉर्स टाईम वगैरे सगळं पाहायचं, ज्याच्याने ना आपल्याला खूप चांगला फायदा होतो आणि आपल्याला कळतं की आपल्या चॅनलचा ग्रोथ कशाप्रकारे चाललेला आहे. तर monetize तुमचं नक्कीच होईल, फक्त ना तुम्ही व्हिडिओज टाकत राहा, त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवा आणि सुरुवातीला जास्त मोठे व्हिडिओ करण्यापेक्षा ना थोडे लहानच व्हिडिओ करा, म्हणजे बघणाऱ्यांसुद्धा छान वाटेल. तर इथे आता मी बटाटे वगैरे जे आहेत ना सगळे कट करून त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे होते ते घातले आणि थोडी शिमला मिरची होती ती घातली, म्हणजे जे जे होतं ना सगळं टाकलं याच्यामध्ये. आणि आता शिजायला ठेवलेलं आहे. आणि निघायच्या आधी ना किचन क्लीन केला नाही की आल्यानंतर मला खूप चिडायला होतं, म्हणून मी सगळ्यात आधी किचन क्लीन करून घेते. तर आता झालं आहे. आणि सकाळचा माझा क्लासचा बॅच जो असतो नऊ वाजताचा असतो, म्हणून नऊच्या आधी ना हे एवढं सगळं मी करून आता निघते. तरी नाही नाही म्हणता म्हणता ना असे पटपट टाईम निघून जातो आणि सकाळचा टाईम तर एवढा घाईचा असतो की घड्याळ कधी कधी पुढे निघत जातं ना तेच कळत नाही. तर निघायच्या आधी पाण्याची बॉटल वगैरे आठवणीने घ्यावी लागते, कारण काही मुलांना पाणी आणत नाहीत, मग त्यांना मी माझ्याकडचंच पाणी मला द्यावं लागतं. सो त्यासाठी मुलांसाठी सगळ्यात आधी मला पाणी <laughs> न्यावं लागतं. तर ते सगळं घेतलं, पेन वगैरे चेक केले आणि चला आता मी निघत आहे.
काय काय दिलंस?
वीस, तीस, चाळीस, पन्नास.
पन्नास. पुदिना घातल्या दोन तीन काड्या, दोन घातल्या की तीन घातल्या, की दोन आणि तीन पाच केल्या.
चार.
दाखव सामान.
आणि इथे पहा, आता आल्यानंतर मी कुकर ओपन केला आणि इथे मॅजिक झालेला आहे. तर आतमधून पूर्ण भाजी करपलेली. तर मी इथे जेवढी भाजी चांगली आहे ना ती वेगळी काढून घेतलेली आहे. सो आज करपलेल्या भाजीचं मस्त एकदम छान पावभाजी बनणार आहे. कारण आता आल्यानंतर पाहून खूप राग आलेला मला दर्शनचा, पण नंतर म्हटलं आता रागून होणार काय आहे, ती भाजी चांगली तर होणार नाही म्हणून सोडून दिलं. तर दर्शन म्हणतोय की मम्मी शिटीच झाली नाही कुकरची, मी काय करणार. तर ॲक्च्युली तो मोठा कुकर आहे ना, त्याची शिटी लवकर होत नाही, तर त्याने अंदाजाने टाईम बघून तरी बंद करायचा.
मग नाही, दोन शिटीसाठी वेट केलं असता ना मी, मग काळी पावभाजी खाल्ली असती आज आपण.
असं असं फटके अशी द्यायची इच्छा होत होती, पण ठीक आहे म्हटलं आता करपल्यानंतर पुन्हा काय चांगली होणार नाही, सोडून दिलं. I forgive you.
तर आता जेवढी भाजी होती ना वरच्यावर चांगली व्यवस्थित अशी ती हळूहळू अलगद मी सगळी काढून घेतली. आणि त्यानंतर ना फोडणी करायला घेतलेलं आहे. तर एक छानपैकी बारीक कांदा कापून घेतला, टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कट करून घेतला, तूप आणि थोडंसं त्याच्यामध्ये बटर आणि थोडं तेल असं मिक्स करून ना मी घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला लसूण फोडणीचे आपण टाकायचे एकदम बारीक चेचून. त्यानंतर मग कांदा टोमॅटो घातला, थोडासा त्याच्यामध्ये मसाला वगैरे पण घातला आपला रेग्युलर असतो तो. आणि नंतर मी पावभाजीचा मसाला जो आहे तो वापरते याच्यामध्ये. तर लाल तिखट वगैरे सगळं ना मला आता बरण्यांमध्ये काढायचं आहे. खरं तर बरण्या तुम्ही बघताय समोर खाली पडलेल्या आहेत, कारण मी त्या भरल्याच नाही अजून, कारण मला त्या सगळ्या धुवायच्या आहेत. आणि कसं होतं की वेळ असं वाटतं की आता करूया नंतर करूया आणि वेळ निघून जातो, पुन्हा तीन वाजतात आणि क्लासला निघायची वेळ होते. सो मी केलं नाही आहे, पण मला आज ते संध्याकाळपर्यंत करायचंच आहे, कारण सगळं सामान मला पुन्हा भरायचं आहे. तर इथे पहा, एवढ्या ह्याच्यातून ना फक्त इतकाच माझा हा गरगट्टा झाला आणि तोच मग मी आता घातलेला आहे आणि चांगला मॅश करून घेतला त्याला. आणि कांदा टोमॅटोसुद्धा ना परतत असतानाच मी चांगले मॅश केलेले, कारण ते ना मग दाताखाली असे येत नाहीत आणि सॉफ्ट आणि मस्त पावभाजी आपली होते. तर थोडंसं पाणी घातलं, कारण अगदी घट्ट असेल ना की पावाला लावता येत नाही. सो अशा प्रकारे पावभाजी झालेली आहे आणि वरतून थोडंसं आता मी नंतर बटर घालेन. तर आता ते शिजायला ठेवलं आणि ताबडतोब इथे मी घेतलेले आहेत शूज धुवायला.
कारण मिस्टरांनी शूज ना आज सांगितलेलं की धुवायचे आहेत आणि मी कधीही ना त्याची लेस पूर्ण काढत नाही, तर एक साईडला अशीच ठेवते, कारण असं केल्याने काय होतं की लेस ना इकडे तिकडे जात नाहीत आणि नंतर आपल्याला आयत्या वेळेला बरोबर जागेवर असतात.
तर हे पहा, मस्त कुकर मी क्लीन केला, एकदम पूर्ण काळा झालेला होता, पण अगदी पाचच मिनिटात क्लीन पण झालेला आहे. तर यासाठी मी माझं जे रेग्युलर आपले ता पितळेचे भांडी घासायचं पावडर असतं, पितांबरी किंवा कोणता वेगळा, तर माझ्याकडे भैयाजी होता, तर त्याच्याने पहा मी आधी घासून घेतलं. त्यानंतर रेग्युलर जो आपला सोप असतो त्याच्याने घासायचं आणि पूर्ण एकदम छान आतलं पूर्ण काळं गेलेलं आहे. सो नक्की करा, कारण काही वेळेला ना अचानकच चुकून असं होतं आपल्या हाताने भांडी काळी होतात आणि मग ती स्वच्छ होत नाहीत लवकर. सो एकदम बेस्ट ट्रिक आहे, नक्की ट्राय करा. चला आता बाकीची भांडी मी घासते.
सो आपली पावभाजीची थाळी इथे रेडी झालेली आहे आणि पावभाजीसोबत त्याचे दोन कंपेनियन म्हणजे लिंबू आणि कांदा ते तर असायलाच हवेत. तर आता मस्त एकदम खाऊन घेते आणि त्यानंतर ना कांदे नीट करायला घेतले, कारण यंदा मी कांदे एकत्रच आणलेले थोडे, काहींच्या ना साली वगैरे नव्हत्या म्हणून म्हटलं की आज त्याला टबमध्ये घालून उन्हात ठेवूया. आणि ज्या ज्या जरा नरम अशा वाटल्या ना त्या वेगळ्या करत होती, म्हणजे त्या आधी वापरण्यात आपण घेऊ शकतो. एकत्रच ठेवले ना की कांदे नंतर लवकरच खराब होतील. आणि सध्या कांद्याचा भाव तुम्हाला माहीतच आहे, ऐंशी रुपये सत्तर रुपयापर्यंत गेलेला आहे. तर तुमच्याकडे काय भाव चालला आहे मला कमेंट करून सांगा. आता संध्याकाळचा क्लास होऊन मी आली घरी आणि त्यानंतर डायरेक्ट शूट करायला घेतलं, कारण मी नाश्त्याला सुरुवात केलेली आल्यानंतर, कारण घरी यायला ना उशीर झाला की खूप भूक लागलेली असते. कारण दुपारी मी जेवून जाते, तीन वाजता निघते, पण तिथे शिकवून वगैरे मुलांना कंटिन्यू एवढी भूक लागलेली असते. म्हणजे काय होतं आहे, फिजिकल वर्क नसला तरीसुद्धा ना मुलांबरोबर बोलणं करणं शिकवणं खूप असतं आणि ह्याच्यामध्ये ना आपलं खाल्लेलं जे आहे ते सगळं डायजेस्ट होऊन जातं. आणि आल्यानंतर एवढी भूक लागलेली की मी ताबडतोब म्हटलं की पराठ्याचं पीठ होतं त्याचे पराठे बनवूया आणि पटापट मुलांना पण देऊया आणि आपण पण खाऊया आणि नंतर मग पुढचा मला स्वयंपाक वगैरे करायला होईल, कारण ह्याच्यानंतर ना जरा दिवाबत्ती वगैरे करायचं ते सगळं असतं. तर हे पराठे जे आहेत ना त्याला थोडे थोडे मी असे खाचे मारलेले आहेत, त्याच्याने ना ते फुगत नाहीत पण ते क्रिस्पी आणि मस्त होतात. जर आपण तूप लावलं ना याच्यावरून आणि चांगलं असं खरपूस भाजून घेतलं की खायला खूप छान वाटतात. त्यासाठी ना प्रत्येक भाकरी किंवा चपाती आपली फुलायलाच पाहिजे असं पण नसतं, कसं आपल्याला हवं आहे ना त्या प्रकारे त्याला आपण बनवता यायला हवं. तर इथे खूप सुंदर आणि मस्त अशी खरपूस एकदम भाजून मी घेणार आणि मग चहाबरोबर किंवा मग आपण लोणचं लावून किंवा आपल्याकडे मुरंबा असेल ना कैरीचा तर त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान वाटतं. तर याच्यामध्ये काही फिलिंग वगैरे नाही आहे, याच्यामध्ये फक्त ना मळतानाच मसाले सगळे घातलेले आहेत. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी लागतं. आणि मुलांना ना खरं तर अशा प्रकारे गरम गरम बनवून दिलं ना की खाताना खूप छान वाटतं, कारण पराठे जे आहेत ते थंड झाल्यावरती खाण्यापेक्षा मला गरमच जास्त आवडतात. म्हणून मी जेव्हा दर्शन वगैरे पण उठतो ना त्याच वेळेला त्यांना बनवून देते आणि नम्रतालासुद्धा मी शाळेत जाताना गरम गरम बनवूनच देते.
सो चला, ब्लॉगचा शेवट मी इथेच करते आणि पुढचं स्वयंपाकाला कंटिन्यू करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या मस्त आणि नवीन अशा ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जे येणारे माझे पुढचे ब्लॉग्स तुम्ही पाहू शकाल. शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा पाहत राहा. भेटूया पुन्हा. बाय, गुड नाईट आणि मस्त राहा, एन्जॉय करा. बाय.